तर मित्रांनो, IPLच्या सर्वात यशस्वी फ्रँचायझींपैकी एक असलेल्या मुंबई इंडियन्स संघासाठी हा सीझन पाहिला तर एखाद्या दुःखद स्वप्नापेक्षा कमी नाही. खरं तर IPLच्या सीझनमध्ये या संघाने सलग 3 सामने हे गमावलेले आहेत. तर मुंबई इंडियन्स हा संघ पाहिला तर IPL 2024मधील सलग 3 सामने हरणारा पहिला संघ बनलाय. त्यामुळेच मग आता अशात आगामी सर्व सामने या संघासाठी जिंकणं खूप महत्त्वाचे असणार आहे, कारण आता जर हा संघ हरला तर हा संघ IPL 2024मधून बाहेरसुद्धा होऊ शकतो. तर मग अशात मुंबई इंडियन्स संघाच्या पराभवामागील नेमकी कारणे काय आहेत आणि तसेच आता रोहित शर्मा मुंबई इंडियन्स संघाचा पुन्हा एकदा कॅप्टन होणार का, त्याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. खरं तर मुंबई इंडियन्स संघाने पाहिलं तर IPL 2024च्या आधी रोहित शर्माच्या जागी हार्दिक पांड्याला आपल्या संघात ट्रेड करत घेतलं आणि संघाचा कॅप्टन बनवलेलं, परंतु या फ्रँचायझीचा हा निर्णय आत्तापर्यंत पाहिलं तर योग्य वाटत नाही. तर खरं तर राजस्थान विरुद्धच्या सामन्याबद्दल बोललो तर यामध्ये मुंबई इंडियन्स संघाची बॅटिंग ऑर्डर चांगल्या रीतीने खेळली नाही, तर या संघाला 20 ओव्हरमध्ये 9 गडी गमावून केवळ 125 धावा या करता आल्या. आणि या प्रत्युत्तरात पाहिलं तर राजस्थान रॉयल्स संघाने 15.3 ओव्हर्समध्ये 4 विकेट गमावून 127 धावा केल्या आणि हा सामना जिंकला. तर मग अशात या सामन्यात पाहिलं तर मुंबई इंडियन्स संघाचा पराभव झाला, यामागे अनेक कारणे होती. तर मग अशात सर्वात आधी आपण कालच्या सामन्यात मुंबई इंडियन्स संघ का पराभूत झाला यामागील महत्त्वाची कारणं पाहूयात. त्यात पहिलं म्हणजे या सामन्यामध्ये मुंबई इंडियन्स संघाने टॉस गमावला आणि राजस्थान रॉयल्स या संघाने टॉस जिंकून प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला, जो संजू सॅमसनच्या बाजूने होता. तर दुसरं म्हणजे या सामन्यात पाहिलं तर मुंबई इंडियन्स संघाची सुरुवात खूपच खराब झाली आणि संघाचा सर्वात वरिष्ठ फलंदाज रोहित शर्मा हा शून्यावर आऊट झाला. त्यामुळे संघाला एक मोठा धक्का बसला. ज्यानंतरून पाहिलं तर रोहित शर्मा आऊट झाल्यानंतर नमन धीर तिसऱ्या क्रमांकावर फलंदाजीला आला, परंतु त्यालासुद्धा त्याची विकेट वाचवता आली नाही आणि तो सुद्धा गोल्डन डकवर आऊट झाला. तर मग सलग 2 मोठे धक्के बसल्यानंतर मुंबई इंडियन्स संघाने इम्पॅक्ट प्लेअरच्या रूपामध्ये डेवाल्ड ब्रेविसला उतरवलं. ज्यात डेवाल्ड ब्रेविस पाहिला तर तो सुद्धा चांगली कामगिरी करू शकला नाही आणि तोही गोल्डन डकवर आऊट झाला. त्यामुळे मुंबई इंडियन्स संघाने पहिले 3 विकेट अवघ्या 14 रन्समध्ये गमावले आणि त्यामुळे संघ खूप दडपणाखाली आला. तर मग पहिल्या 3 विकेट एका पाठोपाठ पडल्यानंतर ईशान किशन आणि तिलक वर्मा यांच्या जोडीने इनिंग सांभाळता आली असती, परंतु ईशानने सुद्धा शरणागती पत्करली आणि तोही 16 रन्स करून आऊट झाला आणि अवघ्या 20 रन्समध्ये मुंबईची चौथी विकेट गमावली गेली. तर या सामन्यात पाहिलं तर मग हार्दिक पांड्या आला. मग हार्दिक पांड्या आणि तिलक वर्मा यांच्या 56 धावांची पार्टनरशिप झाली. तर मग दोघांनाही पार्टनरशिप आणखीन पुढे नेण्याची गरज होती, मात्र कॅप्टन हार्दिक पांड्या चहलच्या चेंडूवर आऊट झाला आणि पार्टनरशिपसुद्धा तुटली, जो संघासाठी सर्वात मोठा धक्का होता आणि या संघाचे मोठे धावसंख्येचे इथेच स्वप्न भंगले. तर मुंबईने संघासाठी पाहिलं तर मग टीम डेव्हिडने अतिशय स्लो पारी खेळली, ज्यात त्याने 24 चेंडूत 17 धावा केल्या.
तर मग डेव्हिडला चांगले रन्स करण्याची चांगली संधी होती, परंतु तो सुद्धा आऊट झाला. तर मुंबई इंडियन्स संघाच्या कालच्या पराभवामागील महत्त्वाचं कारण पाहिलं तर ट्रेंट बोल्टच्या गोलंदाजीला मुंबई इंडियन्स संघाकडे कुठलेही उत्तर नव्हतं आणि पॉवर प्लेमध्ये याच गोलंदाजाने प्राणघातक गोलंदाजी करताना 3 विकेट घेतले. तर राजस्थान रॉयल्सचा फिरकी गोलंदाज युजवेंद्र चहल हा सुद्धा मुंबईविरुद्ध चांगलाच यशस्वी ठरला. त्याने 4 ओव्हर्समध्ये केवळ 11 रन्स दिले आणि 3 विकेट घेतले. तर चहलने तिलक वर्मा आणि हार्दिक पांड्यासारख्या महत्त्वाच्या खेळाडूंना आऊट केलं. तर या सामन्यात पाहिलं तर संजू सॅमसनने उत्तमरित्या कॅप्टन्सी करत आपल्या गोलंदाजांचा जोरदार वापर केला आणि राजस्थानच्या गोलंदाजांनी मुंबईच्या फलंदाजांवर पूर्णपणे कंट्रोल ठेवलं आणि त्यांना मोकळेपणाने धावा करू दिल्या नाहीत. पण आता तसं पाहिलं तर या सामन्यामध्ये मुंबई इंडियन्स संघाच्या गोलंदाजांनी सुद्धा चांगली सुरुवात केली आणि 48 धावांमध्येच 3 विकेट हे घेतले होत्या. मात्र रियान पराग हा स्थिरावला आणि त्यानंतरून त्याच्याच खेळीच्या जोरावर राजस्थान संघाला त्याने विजय मिळवून दिला. त्यामध्ये मुंबई इंडियन्स संघाच्या गोलंदाजांना रियान परागला आऊट घेता आलं नाही आणि त्यामुळेच मुंबई इंडियन्स संघ या सामन्यामध्ये पराभूत होताना दिसला, ज्यात खरं तर बॅटिंग ऑर्डर यामध्ये खूपच अपयशी ठरताना दिसली. पण आता मग अशात मुंबई इंडियन्स संघ सलग तिसऱ्यांदा पराभूत झालाय. मग मुंबई इंडियन्स संघाच्या या पराभवामागे नेमकी कारणं कोणती आहेत आता आपण याबद्दल पाहिलं तर यामधील सर्वात पहिलं कारण पाहिलं तर ते म्हणजे संघात पडलेली फूट. खरं तर जेव्हापासून मुंबई इंडियन्स संघाच्या टीम मॅनेजमेंटने रोहित शर्माला त्याची कॅप्टन्सी पदावरून हटवून हार्दिक पांड्याला संघाच्या कर्णधारपदी नियुक्त केलेले आहे, तेव्हापासून पाहिलं तर संघातील वातावरण पूर्णपणे बिघडलेलं दिसते. ज्या टीम मॅनेजमेंटच्या या निर्णयानंतर खेळाडूंची 2 गटात विभागणी झाली असून एक गट रोहित शर्माच्या पाठीशी उभा आहे तर दुसरा गट हार्दिक पांड्यासोबत पाहायला मिळतोय. त्यामुळे मुंबई इंडियन्स संघाकडून सर्वोत्तम कामगिरीची अपेक्षा असेल तर संघाला गटबाजीतून बाहेर पडण्याची गरज आहे आणि एकी दाखवण्याची खूप गरज आहे असं दिसून येते. त्यानंतर दुसरं कारण पाहिलं तर हार्दिक पांड्याचा खराब फॉर्म आणि खराब कॅप्टन्सी. खरं तर मुंबई इंडियन्स संघाचा नवा कॅप्टन हार्दिक पांड्या हा एक उत्कृष्ट अष्टपैलू खेळाडू आहे आणि म्हणूनच टीम मॅनेजमेंटने त्याचा आपल्या संघात समावेश करत त्याला कॅप्टन्सी पदसुद्धा हे सोपवलेलं. मात्र एक अष्टपैलू खेळाडू म्हणून तो संघासाठी खूपच कमकुवत दुवा ठरत आहे असंच पाहायला मिळते. हार्दिकच्या फलंदाजीत आता कोणताही स्पार्क हा पाहायला मिळत नाहीये आणि त्याच्या गोलंदाजीची पातळीसुद्धा सरासरीपेक्षा खूपच कमी झालेली आहे. त्यामुळे जर हार्दिक पांड्याने चांगली कामगिरी करण्यास पुन्हा एकदा सुरुवात केली तर मुंबई इंडियन्स संघ पुन्हा एकदा जुन्या संघात परतताना दिसेल आणि एक नवीन कमबॅक हा करताना दिसू शकतो. तर याशिवाय तिसरं आणि सर्वात महत्त्वाचं कारण आहे वरिष्ठ खेळाडूंनी चांगली कामगिरी दाखवणे. खरं तर मुंबई इंडियन्स संघाचे वरिष्ठ खेळाडू यंदाच्या सीझनमध्ये आपली सर्वोत्तम कामगिरी करण्यात अपयशी ठरताना दिसतात आणि त्यामुळेच संघाला अनेक वेळा पराभवाला सामोरं जावं लागते. ज्यात खरं तर संघाचे वरिष्ठ खेळाडू रोहित शर्मा, पियुष चावला, हार्दिक पांड्या यांनी संघात असताना सर्वोत्तम कामगिरी दाखवणं गरजेचं असल्याचं बोललं जाते. तर या सर्व वरिष्ठ खेळाडूंनी चांगली कामगिरी करण्यास सुरुवात केली तर संघ पुन्हा एकदा कमबॅक करत विजयी मार्गावर येऊ शकतो.
तर मग याशिवाय मुंबई इंडियन्स संघाच्या पराभवामागील सर्वात मोठं कारण पाहिलं तर ते म्हणजे सूर्यकुमार यादवचे संघात नसणे. खरं तर IPLमध्ये पाहिलं तर अद्याप एकही सामना हा सूर्यकुमार यादव खेळला नाही आहे. ज्यात खरं तर सूर्यकुमार यादवच्या बाहेर असण्यामागील कारण पाहिलं तर वर्ल्ड कपनंतर सूर्यकुमार यादव इंज्युअर्ड झाला होता. तर दक्षिण आफ्रिका दौऱ्यातील तिसऱ्या T20 सामन्यानंतर सूर्यकुमार यादव याला इंजुरी झाली होती, तेव्हापासून तो क्रिकेटपासून दूरच आहे. तर BCCIच्या सोर्सेसने दिलेल्या माहितीनुसार सूर्यकुमार यादव IPLचे सुरुवातीचे सामने हे मुकण्याची शक्यता आहे. त्यामुळेच NCAकडून फिटनेस प्रमाणपत्र हे मिळाल्यानंतर त्याला IPLमध्ये खेळता येणार आहे. तर आगामी वर्ल्ड कप पाहता BCCI कोणताही धोका पत्करणार नाही आणि त्यामुळेच सूर्यकुमार यादवला मुंबई इंडियन्स संघाकडून ते खेळायला पाठवत नाही. पण मग आता अशात सलग मुंबई इंडियन्स संघाच्या तिसऱ्या पराभवानंतर आता रोहित शर्मा कॅप्टन होऊ शकतो का? तर आपण याबद्दल बोललो तर खरं तर सद्यस्थिती पाहता मुंबई इंडियन्स संघाने सलग 3 सामने गमावलेत, त्यामुळे पुढील सामने जिंकणं मुंबई इंडियन्स संघासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि अशात जर कमबॅक करायचा असेल तर रोहित शर्माच्याच कॅप्टन्सीखाली मुंबईने बऱ्याचदा कमबॅक करून कपसुद्धा हा जिंकलेला आहे. त्यामुळेच मग अशात हार्दिक पांड्याची खराब कॅप्टन्सी पाहता आता अंबानी कुटुंब पुन्हा एकदा रोहित शर्माकडे कॅप्टन्सी देऊ शकतं असं बोललं जाते. कारण मागील सामन्यातच पाहिलं तर मुंबई इंडियन्स संघाचे ओनर आकाश अंबानी हे रोहित शर्मासोबत चर्चा करताना पाहायला मिळाली होती. आणि हेच कारण आहे की आता तिसऱ्या पराभवानंतर हार्दिक पांड्याकडून कॅप्टन्सी काढून रोहित शर्माकडे पुन्हा एकदा कॅप्टन्सी दिली जाऊ शकते, जेणेकरून मुंबई इंडियन्स संघ कमबॅक करू शकतो. अशात तुम्हाला काय वाटते, मुंबई इंडियन्स संघाने रोहित शर्माला पुन्हा एकदा कॅप्टन्सी द्यायला हवी का? ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, याशिवाय सध्या पाहिलं तर मुंबई इंडियन्स संघामध्ये गट पडलेले आहेत, तर मग अशात कोण कोणाच्या साईडने याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.